आणि बुलेटिनची सुरुवात आताच्या घडीच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं करूयात. Manikrao Kokate यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पत्ते खेळणं कोकाटेंना चांगलंच भोवणार आहे असं एकंदरीत चित्र आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कोकाटे यांच्या खाते बदलाचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांचा आहे असंही सूत्रांच्या हवाल्यानं समजतंय. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, तटकरे यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे का अशी एक शक्यता सध्या वर्तवली जाते. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, Manikrao Kokate यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. राहुल, गेल्या काही काळामध्ये झालेली वादग्रस्त विधानं असतील आणि त्यानंतर सभागृहात पत्ते खेळणं असेल, एकंदरीतच हे सर्व आता ही जी कारणं आहेत ती कुठेतरी Manikrao Kokate यांना भोवलेली आहेत. कृषी मंत्रा पदावरून त्यांची उचलबांगडी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नेमकं बैठकीमध्ये काय घडलंय?
हे बघा, हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. मी आज सकाळीच Manikrao Kokate यांची प्रदीर्घ मुलाखत केली आणि त्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले की त्यांना ना अजितदादांनी राजीनामा द्यायला सांगितला ना मुख्यमंत्र्यांनी सांगितला. म्हणजे त्यांनी मुख्यमंत्र्याशी बोलणं झालं त्यांचं फोनवरती सविस्तर, त्याबरोबर अजित पवार यांच्याबरोबर त्यांचं बोलणं झालं. त्या दोघांनीही त्यांना काळजी घ्या, फारशी वादग्रस्त वक्तव्य करू नका असं सांगितल्याचं ते म्हणाले. दुसरं असं माहिती कळते आहे की राहुल नार्वेकर यांनी विधिमंडळामध्ये ते जे काही व्हिडिओग्राफ होते त्या संदर्भामधल्या एक पेनड्राईव्ह Manikrao Kokate यांच्याकडे दिला आणि त्याच्यामध्ये Manikrao Kokate हे प्रत्यक्षामध्ये व्हिडिओ खेळताना, म्हणजे गेम खेळत असताना तो रम्मीचा नाहीयेत असं सांगितलं जातंय. आणि म्हणून जर हा निर्णय झाला असेल तर तो मुख्यमंत्र्याचा स्वतःचा अधिकार आहे. त्या अधिकारामध्ये जसं मुख्यमंत्र्यांनी दोन वेळेला Manikrao Kokate यांच्या वादग्रस्त विधानाबद्दल नापसंती व्यक्त केली होती आणि म्हणून मी त्यांना खोदून हे विचारलं की तुम्ही दोनाही दोघी नेत्यांचं म्हणजे अजित पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांचं समाधान करण्यामध्ये तुम्हाला यश मिळाले का? तर त्यांचं असं मत होतं की ह्या संदर्भामध्ये मी त्यांचं समाधान माझ्या पद्धतीनं जे काही सांगणं मला शक्य होतं ते मी सांगितलंय. पण आता मोठी बातमी अशी येते आहे की तीन नेते एकत्रित बसले होते, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सुनील तटकरे आणि अजित पवार यांना सांगितलं की कृषी खातं हे सर्वदूर आहे, सर्वव्यापी आहे आणि म्हणून कदाचित अशी शक्यता आहे की अजित पवार यांचा विरोध असून सुद्धा, कारण अजित पवारांची या संदर्भामध्ये त्यांना आणखीन एक संधी द्यावी अशी धारणा होती असं म्हणतात. जर हा निर्णय अजित पवार यांचा नसेल तर मग तो देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून कळवलेला असावा आणि त्याप्रमाणे त्यांनी हा निर्णय घेतलेला असावा की अशा पद्धतीनं कोकाटे यांनी कृषी मंत्री पदावरती राहणं हे काही योग्य नाहीये. जर हे सूत्र आपल्याला अशा पद्धतीनं दिल्लीतनं ते माहिती देत आहेत तर त्याप्रमाणे अशी कारवाई करण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांनी वापरला असावा पण दुसरीकडे Manikrao Kokate यांचं मात्र मत असं आहे की त्यांनी पत्ते खेळलेले नाहीत किंवा त्यांनी कोणतीही अशी कृती केलेली नाहीये की ज्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा. म्हणूनच खूप रंजक असेल की एवढं मुलाखतीमध्ये ठामपणे सांगितल्यानंतर Manikrao Kokate यांचा राजीनामा होणं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा अधिकार वापरलाय आणि मित्रपक्षाला योग्य तो संदेश दिला आहे असा त्याचा अर्थ होतो.
अर्थात आणि गेल्या काही दिवसांपासून याच कारणांमुळे सरकारवर सुद्धा कुठेतरी दबाव हा वाढत चाललेला होता. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर या सगळ्या संदर्भात Manikrao Kokate यांनी एनडीटीव्ही मराठीला नेमकी काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ती सुद्धा पाहूयात.
नाही, म्हणजे अजितदादांना तुम्ही हेच सांगितलं आणि त्यांचं समाधान झालं.
हो, दादांना पण हेच सांगितलं. नाही, समाधान आता ते त्यांचं समाधान झालं नाही हे त्यांनाच विचारलं पाहिजे तुम्ही, मी कसं सांगू शकू. पण मी दादांना माझी भूमिका स्पष्ट केली आहे की जे काय झालं दादा असं असं झालेलं आहे.
पण तुम्ही काही ह्या मधल्या काळात राजीनामा दिला होता अशीही चर्चा होती,
नाही नाही, अजिबात नाही. मी कुठेही राजीनामा दिला नाही आणि मला पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं नाही, माननीय मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं नाही, सरकारमधून मला कोणीही असं म्हटलं नाही की आपण राजीनामा द्या.
किंवा तुम्हाला पक्षानंही मागितला नाही?
त्यामुळे राजीनामा देण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. माझ्या का खात्याच्या कारभाराविषयी जर कोणाच्या मनामध्ये संशय असेल किंवा सरकारच्या मनामध्ये संशय असेल, सरकार सांगेल मला राजीनामा द्या म्हणून, आणि मी तात्काळ त्या गोष्टीचा विचार करणार नाही, लगेच देऊन टाकेल.
ओके. किंवा खांदेपालटाबद्दलची चर्चा सुरू होती,
काहीही चर्चा नाही. त्यांना जे योग्य वाटतं, सरकारला जे योग्य वाटतं ते सरकारने करावं. मी त्यासाठी त्यांचा आदेश मानायला तयार आहे.
पण मग तुम्ही.
म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री.